आज या क्षेत्रामध्ये काम करत असताना लोकांना वाटलं की खासदार पराभूत झाल्यानंतर नवनीत राणा दिसणार नाही. दिसते की नाही दिसत नवनीत राणा? नवनीत राणा दिसते ना जिल्ह्यात की नाही? हा, प्रत्येक ठिकाणी लोकही परेशान आहे म्हणे, यांना ही बाईला तोडाचा कसे म्हणे. विरोधक जे आहे माझे, ते विचार करतात की ही बाईला तोडाचा कसे म्हणे. पराभूत झाल्यानंतर सुद्धा माझे लोकांसाठी जे 25 लाख लोकांनी मला माझी साथ, माझे पाठीशी उभे राहिले, त्यांचे प्रत्येक क्षण शेवटच्या श्वासापर्यंत त्यांची मी सेवा करन. पदावर असो की पदावर नसो, हा माझा कुटुंब म्हणून मी जबाबदारी जी घेतली होती आणि ते मी पूर्ण करणार आहे. रवीजी, तुम्ही सगळ्यांसाठी इन्स्पिरेशन आहेच. बडनेरा मतदारसंघ चौथ्यांदा रिप्रेझेंट करणार, 80,000ंनी निवडून येणं आणि जिथे पूर्ण जिल्ह्याचे मोठे नेते रवी राणांच्या मागे लागले होते, बाईला पाडला आता माणसाला पाडू म्हणते, आता रवी राणाला पाडू म्हणे, रवी राणाची बारी आहे. अरे, जिसने मट्टी खोद कर पानी निकालने से शुरुआत की है, उसे तुम क्या गिराओगे? जिसने दिन रात एक कर कर यहां तक अपनी जिंदगी का सफर तय किया है, उसे तुम क्या गिराओगे? रवीजी आणि आम्ही लोकांचे सेवेकरिता नेहमी तत्पर राहिलो आहे. आता काहीतरी महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर बरेचसे नेते उतू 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 करतात. ते काय म्हणतात मराठीत, जसं गावरानी मराठी येत नाही, जेवढी येते तेवढीच येते वा काय. पण मला गर्व आहे की मी महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहे आणि मराठी मातृभाषा नसून सुद्धा मराठी बोलायचा अभिमान मला वाटते की प्रत्येक मंचावर जाऊन मी ज्या पद्धतीने मराठी शिकली, लोक हसायचे, पण मी मराठी बोलण्याचा प्रयत्न कधीच सोडला नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत मराठीचा अभिमान राहील, कारण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आहे आणि ज्या राज्यामध्ये तुम्ही राहता ती भाषा सगळ्यात पहिले, ती भाषा सगळ्यात पहिले. मी माझी मराठी ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आली, ज्या जन्मभूमी आहे, जी कर्मभूमी आहे, ती मराठीला मी समोर ठेवणार आहे. पण ज्या हिंदुस्थानमध्ये आम्ही असतो त्या हिंदी भाषाला सुद्धा आमचा दुसऱ्या क्रमांकावर आम्ही हिंदी भाषाला सुद्धा सन्मान करतोच, त्याच्यात कुठेही दुमत नाही. आणि जे नेते आहे ना उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरेजी, जे बाहेर येऊन जे स्वतःची राजकीय पोळी शेकण्याकरिता जे देवेंद्र फडणवीसजीवर टीका करतात, त्यांचे मंत्रिमंडळावर टीका करतात, मराठी हिंदी भाषेचे मधात जे तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, तिथे जेवढे विद्यार्थी आहे सगळे विद्यार्थ्यांना माझा प्रश्न आहे, तुम्ही उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरेजींना प्रश्न विचारणार नाही काय की तुम्ही ज्या मराठी भाषेचं घेऊन तुमचे जीवनातले राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करताय, तुमचे जे मुलं आहे ते मराठी शाळेत शिकल्या की अंग्रेजी भाषेत शिकल्या? फक्त एवढा प्रश्न तुम्ही सगळे विचारणार की नाही? किती लोकांना वाटते की त्यांनी त्यांच्या मुलांना मराठी शाळेत शिकवला की नाही शिकवला? किती लोकांना वाटते की तुम्ही ते प्रश्न त्यांना विचारणार की नाही विचारणार? विचारणार ज्यांना वाटते की त्यांना विचारायचे त्यांनी हात वरती करून सांगा. हाय ना? जोरात म्हणा, भारत माता की जय, महाराष्ट्र.